Good morning, good morning, good morning. रखरखीत उन्हाळ्याच्या तुम्हाला शुभेच्छा. किती उन्हाळा, किती उन्हाळा, किती गरम व्हावं यावर्षी. पाऊस पडलेला नाही आहे, खूपच उन्हाळा झालेला आहे. तर यासाठी मला असं वाटायला लागलं की नाही, आता उन्हाळ्यासाठी आपण घरात घालण्यासाठी दुसरे ड्रेस आणायला पाहिजे. कारण साड्या घातल्या ना तरी ते साड्याचे जे लेयर्स असतात त्याच्यातनं खूप गरम होतं, कपडे जास्त होतात साडी घातली की. जरी इकडून इकडून वारं लागत असेल ना तरी पण घरात घातल्यावरती ते खूप जास्त गरम होतं. बाहेर जाताना बरा आहे तो ड्रेस, साडी हा, कारण इकडून इकडून वारं लागत असतो म्हणून. पण आत्ता इतक्या झळा आहेत की बाहेर तुम्ही बघूसुद्धा शकत नाही, इतका उन्हाळा आहे. मग म्हटलं की आता ड्रेस खरेदी करायला पाहिजेतच. तर तुम्ही म्हणाल किती खरेदी करता? अहो, आधीचे जे ड्रेस असतात की नाही माझे, एक थोडे दिवस घालून झाले ना की मी ते देऊन टाकते. तर मग त्यामुळे माझ्याकडे मी पुन्हा असे जेव्हा नव नवीन ड्रेस घेते त्यावेळेला माझ्याकडे कपाटामध्ये जागा असते. कारण मी असं नाही करत की एखादा कपडा खूप जुना होईपर्यंत वापरायचा, असं मी नाही करत. का माहिती आहे का, मला आवडत नाही एकतर ते. आणि नवीन नवीनच कपडे जर का दुसऱ्याला दिले की तीही व्यक्ती नवीनच कपडे वापरते. मग तुम्ही म्हणाल किती खर्च होतो, आपण स्वस्तच कपडे वापरतो, त्यामुळे खर्च झाला तरी काही हरकत नाही. महागाचे कपडे घेण्यापेक्षा मी स्वस्तात मस्त कपडे घेत असते. तर मी तुम्हाला आज मी काय खरेदी केली उन्हाळ्यासाठी ते मी आज प्रथम दाखवते. हे आत्ता घातलेलं आहे, हे मी खास उन्हाळ्यासाठी अम्ब्रेला कट घेतलेलं आहे. यात तुमच्या लक्षात असेल हा जवळजवळ इथपर्यंत ड्रेस आहे आणि एवढा हा ओपन आहे. तर हा फ्रॉकच आहे म्हणायला काही हरकत नाही, अम्ब्रेला कट, पण उन्हाळ्यात खूप छान आहे, एअरी आहे, मस्त वाटतोय आणि कोणी आलं घरात तरी छानच दिसतो तो, तो काही वाईट दिसत नाही. तर बघा हा अशा पद्धतीचा ड्रेस आहे, मस्त डिझाईन तर एकदम छान आहे आणि बरा वाटतोय, म्हणजे कपडा असा गरम नाही होत आहे. आणि कुठेतरी बाहेर जायचं असलं तरी पटकन खाली काहीतरी घातलं, पलाजो घाला, लेगिन घाला आणि किंवा सिगारा पॅन्ट घाला आणि मस्त दिसतं. मला ह्या रंगाची पॅन्ट विकत आणायची आहे, लेगिन किंवा सिगारा पॅन्ट आणायचं डोक्यात आहे, बघूया. कारण व्हाईट काय आहेच याच्या खाली घालायला तो बाहेर जाताना. आणि एक हा एक मी आणला, कितीला आणले हेही मी तुम्हाला सांगते. हा एक आणला, हा सुद्धा आणला, याच्यामध्ये उभ्या उभ्या रेषा आहेत, खूप सुंदर दिसतोय हा. हा दिसायला असा खूप हे वाटतो काय, असा आडवा वाटतो किंवा मोठा वाटतो, पण मागे बांधल्यावरती छान वाटतो ना असा हा. तर हा हा असा हा एक हा एक आणलेला आहे नंबर दोन. हा बघा हा एक.
आणि एक तिसरा आणलेला आहे, तो हा आणलेला आहे. कारण की थोडे डार्क का आणले हेही मी तुम्हाला सांगते, कारण घरात मग ह्याच्यामध्ये स्लिप घालावी लागत नाही. नाहीतर जर का तुम्ही फेंट कपडे आणलेत तर मग स्लिप घालावी लागते, मग उन्हाळ्यामध्ये ते स्लिपसुद्धा गरम होते. तर हे डार्क कपडे आणले की आपल्याला आतमध्ये स्लिप नाही घातले तरी चालते, फक्त इनर्स घातल्या की झालं काम. आणि हा एक तिसरा आवडला मला. आणि बाकीचे सगळे ऑलमोस्ट सगळे कलर डिझाईन सगळ्याकडे माझ्याकडे आहेत. हे जरा मला छान वाटले. ऑलमोस्ट हे सुद्धा कलर असतात, पण घरात घालण्यासाठी हा छान वाटला मला, मस्त वाटला. दिसायला हा मोठा वाटतो, पण दुकानदारांना बरोबर कळत असतो. ते सांगतात नाही मॅडम हे मागे बांधल्यावरती तुम्हाला बरोबर बसणार आहे. मा मध्ये तर एक दोन वेळा माझं असं झालं की नाही हे मोठे होतात म्हणून मी जरा छोटे आणले, मग ते या ठिकाणी जरासं ठीक आहे बरोबर बसतात, पण पोट असं दिसतो असं, मग त्यामुळे ते घालून चालत नाहीत. साधारणतः <laughs> मेनापॉज नंतर कसं होतं माहिती आहे, जसं साठी येते ना मेनापॉज नंतर मधल्या काळामध्ये पोट लूज पडायला लागतं, म्हणजे ओटी पोट दिसायला लागतं. आपण म्हणतो ना वात्या दिसतो वात्या दिसतो, तर तो दिसायला लागतो. कारण की सुरुवातीला पोट हे असं वर असतं, अगदी हे सुद्धा असं वर असतं, आणि मग नंतर हे सगळं असं ओघळायला लागतं. कारण की आपले जसं जसं पाळी जाते तसं तसं मसल्ससुद्धा लूज पडायला लागतात, कॅल्शियम डिफिशियन्सी व्हायला लागते आणि शरीरातला एकूणच मांसातला मसलमधला घट्टपणा कमी व्हायला लागतो. हाडातला तर कमी होतोच, पण मसलमधला पण घट्टपणा कमी होतो. त्यामुळे हे सगळे हे असे पडायला लागतात स्नायू जे आहेत. इव्हन सुरुवातीला आपण अगदी असं असतं आपलं, पण नंतर हे असं पडायला लागतं. सुरुवातीला अगदी असं छान असतं, गालसुद्धा हे सुरुवातीला असे वर असतात, मग नंतर हे सगळं असं पडायला लागतं. चेहरासुद्धा आपल्या चेहऱ्याची ठेवण बदलते. त्यामुळे काय व्हायला तर आता हे मी सांगते, नाही तर माझा परत विषय बदलतो. तर आता हे तिन्ही मिळून मी एक हजारला आणलेले आहेत, बरोबर आहेत का नाही हे तुम्ही मला सांगा, महाग पडले का स्वस्त पडले. पण मी तिन्ही मिळून त्यांना एक हजार दिले. ते म्हणले बाराशे द्या, तर मी म्हटलं नाही मला मी एकच हजार देणार, आणि मग एक हजार मी दिलेले आहेत. अर्थात नेहमीच मी त्यांच्याकडनं आणत असते, त्यामुळे दिवाळीच्या वेळेला तो स्टॉल लावतो. पुन्हा त्यानं आत्ता परवा ह्याच्यासाठी रमजानसाठी स्टॉल लावला होता परत. आता मध्ये आधे तो स्टॉल नसतो, बाहेरगावून येतात ती माणसं कुठनं तरी, तर पुन्हा आता नसतो, आता एकदम तो परत दिवाळीलाच येणार. तर मग तेव्हा मी तीन घेतले होते आणि आता तीन घेतलेले आहेत, म्हणजे वर्षभर काय घालायचं हा प्रश्न नाही घरामध्ये, कारण रात्री गाऊन बरे वाटतात, दिवसा नको वाटतं. तर आणि एक तुम्ही मला म्हणाला होतात की मॅडम ते डोळ्याखाली काळं दिसतंय, डोळ्याखाली काळं दिसतंय, खूप दिसतंय, खूप दिसतंय, काहीतरी करा, काहीतरी करा, काहीतरी करा. आज अजून मी पावडरसुद्धा लावलेली नाही आहे.
काहीतरी करा, काहीतरी करा. तर एक लक्षात घ्या, डोळ्याखाली काळं हे आपली रात्री झोप झाली नाही की दिसतं. पुन्हा बाकीचं खाणं पण आपलं डाएट छान असतं, सगळं एक्झरसाईज व्यवस्थित असतो, पण एकतर वय असतं, डिहायड्रेशन असतं, मग आणि मुख्य म्हणजे आपली झोप होत नाही हल्ली मोबाईलमुळे, किंवा प्रत्येकाचीच हल्ली आजकाल झोप होत नाही आहे व्यवस्थित, सगळ्यांचीच तक्रार आहे. तर का वगैरे त्याला औषधोपचार वगैरे हे मी काही, तो आपला वेगळा विषय आहे, पण त्यामुळे झोप जर का रात्री चांगली झाली नाही तर मग हे असं डोळ्याखाली काळं होतंय. माझी अलीकडे दोन महिने झाले झोप डिस्टर्ब झालेली आहे, अगदी पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे. मी बरोबर रात्री दोन वाजता झोपते. मला मी अकरा सव्वा अकराला झोपायला गेलेली असते, पण मग त्यानंतर मी इतकी कूल अशी शांत कॉटवरती झोपते, त्रास करून घेत नाही आणि मला त्रासही होत नाही. मला झोपका येत नाही, झोपका झोप नाही येत नाही, काही नाही. मला माहीत असतं मला दीड दोनपर्यंत झोप येणार नाही आहे. मस्तपैकी मी छान झोपायचा प्रयत्न करते, विचार करायचा प्रयत्न करत नाही, आकडे मोजत नाही किंवा मला का झोप येत नाही असाही मी काही विचार करत नाही. छानपैकी मी पडलेली असते. तर निर्विचार करण्याचा स्वतःला प्रयत्न करत असते आणि आले विचार तर विचार करते, काय येऊ देत आले विचार तर, कारण विचार येणं ही सुद्धा चांगली गोष्ट आहे बरं का. मी तुम्हाला म्हणते चुकीचे विचार करू नका, पण चांगले विचार येणं, चांगल्या स्मृती तुम्ही आठवणं, ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही निगेटिव्ह विचार करू नका, नकारात्मक ऊर्जा स्वतःभोवती पाळू नका, ज बाळगू नका, त्याचा तुम्हाला त्रास होतो. पण स्मृती असणं, आठवणं, विचार येणं, ह्या सर्व गोष्टी ह्या तुमची तुमचा ब्रेन हा चांगला आहे, कार्यरत आहे, ॲक्टिव्ह आहे, ह्याचं याचीही खूण आहे. जर का तुम्हाला विचारच येईनासे झाले किंवा तुम्हाला काही आठवेनासं झालं तर मग याचा अर्थ काय होतोय की तुमची स्मृती कुठंतरी कमी व्हायला लागली आहे, तुम्हाला आठवण कमी यायला लागली आहे. तुम्ही असं नाही म्हणू शकणार माझा मेंदू आता शांत झाला आहे, असं नाही आपण म्हणू शकणार, तर आपल्याला कमी आठवायला लागलेलं आहे असं वाटेल तुम्हाला. आणि जेवढं तुम्हाला कमी आठवायला लागेल जे तेवढं तुम्हाला तुमचा मेंदू शांत झाला आहे असं वाटेल किंवा तुम्ही निर्विचार झाला आहे असं तुम्हाला वाटेल. पण तसं नाही, कदाचित वयानुसार तुम्ही अल्झायमरकडे, तुम्हाला स्मृतिभ्रंश नावाचा आजार जडतोय का हाही विचार करायला पाहिजे. जर का तुम्ही फारच शांत व्हायला लागले असाल, म्हणजे तुम्हाला काहीच विचार येत नाही आहेत, तुम्ही असे सुंद बसून राहताय, तर मग थोडासा तो विचार तुम्हाला करायला पाहिजे. नाहीतर तुम्ही विचार करताय तर करा, भरपूर विचार तुम्ही करू शकता, आठवणी काढू शकता, रमू शकता, पण चुकीच्या गोष्टींमध्ये रमू नका, एवढंच मी तुम्हाला सांगत असते. सकारात्मक सर्व गोष्टी तुम्ही करू शकता, आनंदी राहू शकता की ज्याच्यामुळे तुमच्या ब्रेनला थकायला होणार नाही. नाहीतर मग वयोमानानुसारही तुम्हाला थकायला होतं आणि अति चुकीचे विचार करून पण थकायला होतं.
आणि नॉर्मली अल्झायमर हा असा डिसीज आहे, आजकाल बऱ्याच वेळेला तुम्हाला माहिती आहे की स्मृतिभ्रंश लक्षात राहत नाही आहे आणि त्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. वृद्धांच्यामध्ये अल्झायमर झाला आहे, अल्झायमर झाला आहे म्हणजे माणसालाच म्हणजे ती व्यक्ती माणसांना ओळखत नाही, त्यांना काही मागचं आठवत नाही, ते फक्त जगत असतात, ते फक्त जगत असतात. तर हे असं सगळं व्हायचं नसेल, हु होऊ द्यायचं नसेल तर नकारात्मक गोष्टींपासून तुम्ही लांब राहा. आठवणी आल्या म्हणून काही बिघडत नाही, विचार केला म्हणून काही बिघडत नाही. मला तुम्ही सारखं लिहित असता की मॅडम आम्हाला रात्री झोप लागत नाही, रात्री झोप लागत नाही. झोप लागली नाही म्हणून टेन्शन घेऊ नका. नाही लागली तर नाही लागली, कारण वयोमानानुसार आपल्याला कमी झोप पुरते. कारण माझ्या लक्षात आलेलं आहे, पूर्वी मला सात तास झोप लागायची, त्याच्याही आधी आठ तास झोप लागायची. अगदी परीक्षेच्या आदल्या दिवशीसुद्धा मी सात ते आठ तास मला झोपावंसं वाटायचं आणि तरच मी फ्रेश असायचे. तर कुणाला किती झोप पाहिजे किती नाही हे प्रत्येकाची आपल्या शरीराची काय, आपण किती हालचाल करतो, किती आपल्याला त्रास आहे किंवा कष्ट आहेत, फिजिकल किती ॲक्टिव्हिटी करतो आपण, यावरती आपली झोपसुद्धा अवलंबून असतो. किंवा आपण किती मेंदूला थकवतो यावरती आपल्याला झोप अव आपल्याला किती पाहिजे हे शरीर ठरवत असतं. तर त्यामुळे मला झोप येत नाही, मला झोप येत नाही असा टेन्शन घेऊ नका. नाही आली तर नाही आली झोप. मग आता मला मी तुम्हाला सांगते, मी साधारणतः दोनला वगैरे झोपते. दोनला मला माहीत असतं की आता आपल्याला छान झोप येणार आहे आणि मग मी झोपते. आणि सकाळी मला साधारणतः साडेसहाला बरोबर जाग येते, मला तेवढी झोप पुरते. तरीसुद्धा मी एक पुढे अर्धा तास नको, आता एवढ्यात नको उठायला, कारण आपण उठलो की बाकीच्यांना त्रास होतो, म्हणून मग मी शक्यतो उठत नाही, शांत पडूनच राहते. <clears throat> तर मला पूर्वी जास्त झोप लागायची, अलीकडे मला कमी झोप पुरते. तर वयोमानानुसार माणसाला कमी झोप पुरते हे तुम्ही लक्षात घ्या. मला झोप लागत नाही, मला झोप लागत नाही म्हणून गोळ्या खायच्या, औषधं खायच्या, मी काय करू काय करू म्हणायचं, असा हा त्रास करून घेऊ नका. आपल्याला एवढी झोप पुरते ही आपल्या मेंदूलाही सवय लावा आणि शरीराला सुद्धा सवय लावा. तर आणखीन मी तुम्हाला आज हे एक सांगणार होते की माझ्या डोळ्याभोवती काळं आलंय काळं आलंय म्हणून जे तुम्ही म्हणताय, तर माझी आजकाल बहुतेक झोप चांगली होत नाही आहे, म्हणजे उशिराने झोपतीये ना मी, त्यामुळे होते. कारण की समजा मी लवकर झोपले साडेनऊ दहाला, तर मला लवकर चार साडेचारला जाग येईल आणि चार साडेचारपासून मी जागी झाले तर घरातल्यांना सगळ्यांना डिस्टर्ब होईल. त्यामुळे मी हा सौ शक्यतो लवकर झोपायला जात नाही, मी उशिरा झोपते आणि थोडीशी उशिरा उठायचा प्रयत्न करते. कारण की एक जरी घरातला माणूस उठलं की त्याची ज्या खुडबुड खुडबुड असते, त्यामुळे इतरांना सगळ्यांना डिस्टर्ब होत असतो. हे ज्यांना लवकर जाग येते ना त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण की जे लवकर उठतात त्यांची झोप झालेली असते, ते लगेच लाईट लाव, बाथरूमला जा, इकडं जा, तिकडं जा, गॅस कट्ट्याला जा, चहाचा आवाज येतो, भांड्याचा आवाज येतो, ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या की बाकी सगळ्यांना त्रास होत असतो आणि सगळ्यांची झोप मोड होत असते.
तर त्यामुळे ज्यांना झोप येत नाही ना त्यांनी दुसऱ्यांची झोप मोड करू नये, ते पाप असतं, लक्षात ठेवा. <laughs> खरंच की ज्यांना झोप येत नाही ते इतका त्रास देतात ना दुसऱ्यांना, काय सांगायचं. स्वतःला येत नाही ते येत नाही आणि दुसऱ्यालाही छळतात अक्षरशः झोप येत नाही म्हणून. पण हा विचार करा, तुम्हाला येत नाही तर दुसऱ्याला झोपू द्या ना, ज्याला झोप लागते त्याला, ते स सुखाने झोपलेलं असते, त्याला उगाचच खुडबुड खुडबुड करून त्याला डिस्टर्ब करायचं, तर हे काही करू नका, अजिबात चांगली गोष्ट नाही. तुम्हाला नाही झोप येत ना तर नाही झोप येत म्हणायचं आणि आपण शांत राहायचा प्रयत्न करायचा. आणि मला झोप येत नाही असं म्हणण्यापेक्षा माझ्या देहाला एवढी झोप पुरते हे स्वतःला तुम्ही सांगा आणि स्वतः असं ठरवा. आणि मग आता मी काय करू, आकडे मोजू का ध्यान करू का नामजप करू का विचार करू, काही करू नका, शांत पडा. काहीतरी केलंच पाहिजे असं काही नाही आहे. सतत जेव्हा तुम्ही जागे असता तेव्हा, तर जागे असताना तुमचा मेंदू सक्षम असताना सुद्धा काही न करणं हे जमणं, ह्यालाच मला असं वाटतं की आपला मेंदू शांत राखायला आपण प्रयत्न करणं किंवा शांत राखायला शिकणं. तर आता म्हणून मी तुम्हाला म्हटलं हे जे काळं दिसते ना, आणि मी तुम्हाला सांगते हे जे काळं दिसते ह्याला तुम्ही जर का मिटवण्यासाठी असं मेकअप केलात, ल म्हणजे मेकअप बेस लावलात, वर पावडर लावली, तुमच्या चेहऱ्याचा आकार बदलून जातो. आता सगळ्या सेलिब्रिटी बघा, आमच्या वेळेला ज्या अगदी मस्त होत्या त्या सेलिब्रिटी एकतर आता इतक्या महान म्हाताऱ्या दिसायला लागलेल्या आहेत आणि त्यांचे चेहरे पूर्वीचे कुठेच दिसत नाही आहेत. लेप लावलेले सगळे चेहरे आहेत, तर सगळे ते लेप लावल्यासारखे दिसतात, ओरिजिनल तुमचा चेहरा अजिबात दिसत नाही. काय जरासे ओघळले गाल तर ओघळू देत, हे असं काय असंच असायला पाहिजे असं काही नाही, छान वाटतंय आपलं सगळं, मस्त वाटतंय सगळं. तर हे असं सगळं टाईट असलं पाहिजे, इथे अजिबात सुरकुत्या चालत नाही. काय बिघडलं चार सुरकुत्या पडल्या म्हणून? आणि वय लपवलं म्हणून वय कधीच लपत नाही. अगदी तुम्ही बॉडी अगदी शेपमध्ये केली तरीसुद्धा चेहऱ्यावरून कळतंच. चेहऱ्याला ढीगभर मेकअप लावला तरीसुद्धा तुमचा चेहरा कळतोच की तुम्ही किती ओल्ड आहात. सो बेटर ॲक्सेप्ट करा की तुम्ही ओल्ड झालेला आहात, किती थापायचं हे ॲक्सेप्ट करा. कारण की जेवढं तुम्ही थापाल ना तेवढे तुमच्या स्किनला लेप लावल्याप्रमाणे होतं आणि त्या स्किनला हा जो आपला नॅचरल ऑक्सिजन मिळतो ना तो मिळत नाही स्किनमधनं, आणि त्यामुळे स्किन आणि आणि खराब होत जाते आणि आणि जास्त ती सुरकुत्या पडायला लागतात आणि निस्तेज व्हायला लागते, ग्लो जातो. आता तर मी तुम्हाला बघितलंय की आंघोळ केल्यानंतर आहे तशी आहे. आता जेव्हा मला बाहेर जायचं आहे त्यावेळेलाच मी थोडीशी पावडर फासेन किंवा नाही फासणार.
कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, कारण की ते पावडर फासला तरी इकडे इकडे दिसतंच, त्यापेक्षा न फासता गेलेलं कधी पण चांगलं. पण ती आपल्याला सवय असते. मग मी एक दोन चार थेंब इथे पावडरचे घेते, असे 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 करते आणि मग असं असं लावते. ते काय कुठं लागत असेल माझं मलाच माहिती, पण ते मानसिक पावडर लावली तर अशा पद्धतीने. आणि मग तुम्ही म्हणाल की मॅडम मग तुम्ही जर का ॲक्सेप्ट कर करा म्हणता तुम्ही म्हातारपण, तर मग तुम्ही का सारखं डाय करता? मला आवडतं डाय करायला, कारण तुम्ही मला म्हणणारच आहे दर बारा दिवसाला कशाला ते डाय करता. तर मला केस काळे आवडतात मला स्वतःला, आणि म्हणून मी केस काळे करते. आणि पापणीच्या केसाबद्दल तुम्ही अलीकडे सारखंच मला विचारायला लागले पापणीच्या केसांचं. पापणीचे केस जर का कमी झालेले असतील तर जाऊ देत, त्याला काही करायला लावू नका. I lashes विकत मिळतात, त्या लावायला जाऊ नका. त्या आर्टिफिशियल I lashes extensions म्हणतात त्याला, I extensions, तर ते जर का लावायला गेलात ना तर ते चिकटून बसतात. आणि ते चिकटायच्या तिथं एक साधा ग्लू असतो तो तिथं, आणि त्याचीसुद्धा तुम्हाला रिॲक्शन येऊ शकते, खाज येऊ शकते, त्यांना तुमच्या आय लॅशेसमध्ये पापणीच्या केसामध्ये कोंडा होऊ शकतो. त्यामुळे ते लावायचं की नाही तुमचं तुम्ही ठरवा. हल्ली मिळतात, खूप साऱ्या मिळतात <clears throat> I lashes. आणि हे जे आहे याला मी एक आठवड्यातनं दोन वेळा मी पेन्सिल फिरवते कुठेतरी बाहेर जाताना वगैरे, तर आठवड्यातनं दोनच वेळा फिरवते, ती तेवढी पेन्सिल पुरते, त्यामुळे हे काळे भोर दिसतात, कारण की मुळात माझे विरळच आहेत पहिल्यापासून, पण असेच आहेत, म्हणजे फार काही नाही आहे, फार दाटही नाही आहेत आणि फार कमी पण नाही झालेले. तर असं हे आमचं आता उन्हाळ्याच्या निमित्ताने आता उ कसं आपण स्वतःला राखायचं हे मी आज तुम्हाला सांगितलं एकूण सगळ्याच दृष्टीने. तर मी स्वतःला उन्हाळ्यामध्ये कसं छानपैकी मेंटेन करते किंवा मला स्वतःला उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून काय करते हे मी असे बरेच सारे व्हिडिओ रोजच्या रोज टाकत असते. तर तुम्हीसुद्धा या सर्व गोष्टी अशा पद्धतीने करा. थोडासा आपण आपल्यावरती खर्च करावा, पण आपण अपडेटेड राहावं. मी खूप जणांना बघितलेलं आहे की जुने पुराणे विटके कपडे किंवा कपडे खूप जुने होईपर्यंत वापरतात, तर तसं काही करू नका, कारण की आणलेले जे कपडे असतात ते नवीन नवीन कपडे वापरा, आधीचे कपडे आतमध्ये ठेवून द्या आणि ते कुणाला तरी देऊन टाका, जमले तर, नाही जमले तर कधीतरी वापरा म्हणे. पण जे नवीन कपडे आणलेले असतात ते कपडे वापरा. आपण बऱ्याच वेळेला ही चूक करत असतो की नवीन आणलेले कपडे एखाद वेळेला घालतो, पुन्हा आतमध्ये ठेवतो आणि पुन्हा जुने काढतो आणि आपल्याला असं वाटतं की जुने आधी वापरून होऊ देत, तर नका तसं करू. परवाच माझ्या मैत्रिणीच्याकडे मी बघितलं तर तिच्याकडे तीस ते चाळीस ओढण्या आणि जुने ड्रेसेस वगैरे सगळे निघाले. अर्थात ती रंग त्यांनी रंगकाम करण्याच्या निमित्ताने सगळे कपडे बाहेर काढले होते आणि अर्थात तिला ते सगळे देताना खूप आवडलं. तिनं मग आपल्या जुन्या सगळ्या कामवाल्या मावश्या जुन्या वगैरे ज्या होत्या त्यांनासुद्धा फोन करून बोलवून घेतलं आणि म्हटली तुम्हाला काय पाहिजे ते न्या. आणि ते सगळेजण जेव्हा नेत होते त्यावेळेला तिला तो इतका आनंद झाला आणि ती म्हटली चांगले चांगले कपडे होते आणि ते नेताना मला खूप आनंद झाला, कारण त्यांनीही खूप सगळ्यांनी आनंदाने कपडे नेले.
तर हेच मला सांगायचं होतं की जुने कपडे घरात ठेवण्यापेक्षा लगेचच्या लगेच बाहेर काढा, लगेच त्यांना पण घालू द्यात, नवीन नवीन कपडे त्यांना घालू द्यात. आणि स्वस्त आणि मस्त, मी तर स्वस्त आणि मस्त आणते. आता मी हजार रुपयाचा एक आणण्यापेक्षा मी हजारमध्ये तीन आणलेले आहेत, त्यामुळे मला देतानासुद्धा मी आनंदाने देत असते. मला अजिबात असं वाटत नाही की मी कसं देऊ काय देऊ. तर असो, उन्हाळ्याची ही आपली कथा. आणि उन्हाळ्यात हे तीन आणलेले मी तीन काय वन पीस म्हणा किंवा अम्ब्रेला कट फ्रॉक म्हणा की जे मला खूप आवडतात, की ज्याच्याखाली आपण काही नाही घातलं तरी चालतं, असे हे अशा पद्धतीने म्हणजे पलाझो वगैरे फक्त आपण तुम्ही बाहेर जाताना घालायची आहे ही, त्याच्याखाली पलाझो घाला किंवा लेगिन घाला, खूप छान दिसतं. ओढणी काही घ्यायची गरज नाही आहे, पण उन्हात बाहेर जाणार असला तर तुम्ही काहीतरी स्कार्फ वगैरे घेणारच आहे, तर तो सुद्धा कुठला तरी घेऊ नका. परवाच माझ्याकडे एक जण आली होती, तर तुम्हाला सांगते ह्याच्यावरती जर का मी लाल स्कार्फ हिरवा स्कार्फ घेतला तर चांगला दिसेल का? तर साधारणतः जी काही लेगिन असेल ना त्या कलरचं घाला स्कार्फ, किंवा यामध्ये जो डिझ आहे ना त्याचा स्कार्फ वापरा, नाहीतर ते इतकं खराब दिसतं, इतकं खराब दिसतं. तर असंही काही करू नका. आपण जेव्हा बाहेर जातो त्यावेळेला समजा वेडेवाकडे काहीतरी कपडे वापरले तर आपण आपली आपण तर लोकं तर म्हणतात काय कपडे वापरले, मस्त सगळं घरचं चांगलं आहे आणि काय कपडे वापरले आहेत, स्वतः पण एवढे मिळवते, असं लोकही म्हणतात. आणि आपणही आपल्या घरच्यांची तर लाज काढतो, आपणही चांगले दिसत नाही. तर तेव्हा मला माझं म्हणणं तुम्हाला हेच असतं की आता मी ह्याच्याखाली या रंगाचं मला पलाझो किंवा लेगिन मिळते काय शोधायला <laughs> शोधणार आहे आज संध्याकाळी, ती मोहीम आहे. तर मॅचिंग घातलं पाहिजे, चांगले कपडे घातले पाहिजेत. देवानं आपल्याला दिलं आहे तर ते आप दिसू दे ना, आणि चांगलं दिसू दे सगळं, आणि चांगलं चांगलंच आपण दुसऱ्यांनाही देऊ शकतो. तुम्ही म्हणाल नवीन द्या, नवीन द्या लोकांना. हे बघा, नवीन द्या म्हणणं हे अगदी बरोबर आहे तुमचं, पण आमच्याकडे जे वापरलेले कपडे असतात चार पाच वेळा घातले, सात आठ वेळा घातले की बास झाले असं वाटतं, मग तेच कपडे मी देत असते. मग तुमचं मला सारखं सांगणं असतं, मॅडम नवीन कपडे द्या, जुने काय करतात, दुसरे त्यांना काही पुण्य मिळत नाही. हो, मी पुण्य मिळवण्यासाठी देत नाही, ते वेगळं देत असते ते, आणि तुमच्याशी कधी बोलत पण नाही मी. पण हे जे आहे ते आपले कपडे रियूज होतात, कारण कपडा आजकालचा खराब होत नाही. त्यामुळे हे कपडे, हां आले आले डबा ना, डबा आला, बरी आहे ना तब्येत? तर हे कपडे रियूज होतात आणि शेवटपर्यंत हा कपडा मला माहिती आहे की आमच्या मावशीसुद्धा त्याच्यानंतर त्यांच्या आसपास जे कोणी गरजू असतात त्यांना त्या देऊन टाकतात. म्हणजे आजकालचे कपडे हे फाटतच नाहीत, कितीही वापरा कितीही वापरा.
आणि त्यामुळे मी नवीन घेतले की मला ते द्यायला मिळतात म्हणून मी नवीन घेते असं म्हटलं तरी चालेल, कारण मला देण्याचाही तो आनंद घ्यायचा असतो. पुण्य मला काही नको असतं तेव्हाचं, कारण की मी री कपडे वापरलेले देत असते, पण मला तो आनंद मात्र मिळवायचा असतो. आणि जेव्हा माझ्या मावशी म्हणतात की आज माझ्या मुलींनी कपडे घातले, मी कपडे घातले, हे घातले, ते घातले, म्हणजे कसले मी दिलेले, तर मला खूप आनंद होत असतो. तर हा आनंद मिळवण्यासाठी मीही स्वस्तातले कपडे वापरते, म्हणजे मला ते खूप साऱ्यांना देता येतात. तुमच्याकडे खूप सारे पैसे असतील तर तुम्ही खूप सारे महागातले कपडे आणा आणि ते देऊ शकता सगळ्यांना आसपास, काहीच प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला स्वस्त आणि मस्त राहा असंच म्हणणार नाही, कारण की प्रत्येकाला हे असं आवडतं असं नाही आहे, तुमच्या आवडीप्रमाणे राहा. पण मला एवढंच म्हणायचं आहे की एकच कपडा खूप दिवस वापरून तो अगदी पार विटका होईपर्यंत, जुना होईपर्यंत वापरू नका, नवनवीन वापरत राहा. कारण नवनवीन जेव्हा वापरता तेव्हा वेगळेपणाचा आनंद तुम्हाला मिळत असतो आणि तो आपल्यासाठी फार आवश्यक असतो.